नमस्कार मंडळी, मी शांती परब. आज आपण चाललो आहे परमपूज्य गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये दर्शनाकरिता आणि तेथूनच आपण जाणार आहोत झीनत वॉटरफॉलला देखील. ॲक्च्युली आज मला इंट्रो काढणं शक्य झालं नाही आहे, ऑलरेडी उशीर झाला आहे आणि काकी आणि काकीची मैत्रीण दोघी पण तिथे स्टेशनला वाट बघत होत्या. तर मग आता चला पाहू काकी काय म्हणते. काकी तर समोरच उभी आहे.
किती वेळ झाला? ट्रेन गेली?
ट्रेन गेली.
जसा मी विचार केला होता एक्झॅक्टली काकी मला त्याच शब्दांमध्ये ओरडली. आणि आता काय ट्रेन यायला भरपूर उशीर होताच इथे, त्यामुळे थोडा वेळ आम्ही स्टेशनला बसलो होतो आणि थोडीशी मौज मस्ती पण चालूच होती आमची. ट्रेन आली आणि निघूनसुद्धा गेली. झालं असं की ट्रेन आधीच भरून आली होती, त्यामुळे आम्हाला तिथे चढण्यासाठी वावच नव्हता. आता काय करणार? तर म्हटलं त्याच्यानंतरची ट्रेन आहे पण ती कर्जतवरून सुटणार आहे. मग कर्जतला डायरेक्ट जाणारी ट्रेन आम्हाला नव्हती अवेलेबल. मग आम्ही आता चाललो आहे बदलापूरला.
तर अशा रीतीने आमची ट्रेन सुटलेली आहे गर्दीमुळे. आता आम्ही आहे स्टेशनला.
तर आता आपण पोचलो आहे बदलापूरला आणि बदलापूरवरून कर्जतला जाणारी एक ट्रेन आहे, तर त्याच ट्रेनला आपल्याला जायचं आहे. थोड्या वेळाने ती ट्रेन देखील आम्हाला मिळाली आणि आता आम्ही थेट चाललो आहे कर्जतला. ट्रेनने जाता जाता आम्ही डोरलाच उभे होतो, त्यामुळे आम्हाला हा सुंदर असा निसर्ग पाहता आला. आम्ही पाहिला, तुम्हीसुद्धा पाहून घ्या, तुम्हाला पण खूप आवडेल. तर थोड्या वेळाने कर्जत स्टेशनला उतरून आम्ही वडापाव खाऊन घेतला, कारण की खूप भूक लागली होती आणि तिथे वडापावच अवेलेबल होता. आणि थोड्याच वेळात आम्हाला खोपोलीला जाणारीसुद्धा ट्रेन मिळाली. आणि मेन म्हणजे त्या ट्रेनमध्ये बसायला मिळालं ही खूप मोठी गोष्ट, कारण की तिथे गर्दी पण होती थोडीफार. आणि लवकरच आमची ट्रेनसुद्धा निघाली, त्यामुळे आम्ही लवकरच पोहोचू असा अंदाज आहे. आता पाहू. असा दीर्घकाळ प्रवास करून आता आपण फायनली पोहोचलो आहे आपल्या डेस्टिनेशन खोपोलीला. स्टेशनच्या बाहेर आपल्याला शेअरिंग ऑटो सहज उपलब्ध होतात आणि आता आम्ही शेअरिंग ऑटो पकडून चाललो आहे गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. इथे ऑटो चार्जेस पण फार कमी घेतले जातात, 20 रुपये पर पर्सन चार्जेस आहेत. आणि रेल्वे स्टेशनपासून हा मठ फारसा दूरसुद्धा नाही आहे, जवळच आहे. ऑलमोस्ट म्हणू शकता तुम्ही 1 किलोमीटरचं अंतर आहे बस. तर फायनली आपण पोचलो आहे आपल्या महाराजांच्या मठाजवळ, मठाच्या प्रवेशद्वाराजवळ. आता आपल्याला इथून आतमध्ये प्रवेश करावायचा आहे.
आज रविवार आहे, त्यामुळे आज भाविकांची इथे प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. थोडंसं पुढे इथे दोन रांगा डिवाइड होतात. एक म्हणजे दर्शनाकरिता, दुसरी म्हणजे जे जेवणाचे कुपन असते नाही का, तर ते कुपन घेण्यासाठी. तर अशा दोन रांगा होत्या. आम्ही तिथे थोडेफार कन्फ्यूज झालो, पण येस, नंतर आम्हाला मिळालं सुद्धा योग्य रस्ता. महाराजांच्या प्रतिमेला नमस्कार करून आता आम्ही चाललो आहे पुढे. पुढे म्हणजे महाराजांची सजीव समाधी पाहण्याकरिता. आणि इथे खूप साऱ्या रांगा होत्या, काही गोष्टी कळत पण नव्हत्या आम्हाला. नंतर नंतर हळूहळू कळलं की कुठे जायचं आहे, कुठून दर्शन घ्यायचं आहे, कुठे अजून काही काही आहे. सर्व गोष्टी ज्ञात झाल्या आम्हाला. आणि थोड्याच वेळात आम्हाला इथे कळलं की इथे भजन सुरू आहे. तर भजन म्हटलं की आमची पावलं 2 मिनटासाठी का होईना पण थांबतात. तर आम्ही सुद्धा इथे थांबलो हे स्पेशली भजन ऐकण्यासाठी. चला तुम्ही पण ऐकून घ्या. जसे पुढे येतो तेव्हा आपल्याला तिथे आपल्या देवी देवतांचे, संत महंतांचे दर्शन करायला मिळते आणि हे करून खूप मन प्रसन्न होतं बरं का. आम्ही जसे बाहेर आलो तेव्हा आम्हाला कन्फ्यूज व्हायला झालं अजून, कारण की मंदिराच्या बाहेरच अजून एक रांग होती. आम्ही तिथल्या लोकांना विचारलंसुद्धा की ही रांग नेमकी आहे कशाची, तर ते लोक आम्हाला म्हणाले की जेवणाची लाईन आहे आणि काही जण म्हणाले की ही रांग आहे ती महाराजांच्या जिवंत समाधीकडे जाणारी आहे. तर म्हटलं चला पाहू. आणि नंतर आम्हाला कळलं ही रांग होती जी महाराजांच्या जिवंत समाधीकडेच जाणारी होती. दर्शन झाल्यानंतर आम्हाला इथे महाप्रसादाचा लाभ देखील घेता आला. आम्ही महाप्रसादाच्या रांगेत उभे राहिलो. थोडा वेळ ह्या काकींची मस्ती चालू होती. आम्ही इथल्या चविष्ट महाप्रसादाचा लाभ घेतला आणि थोड्या वेळाने आम्ही बाहेर गेलो. बाहेर आल्यानंतर आम्हाला हे स्टॉल्स दिसले. स्टॉलमध्ये उपलब्ध होते महाराजांच्या जीवनशैलीवर आधारित असणारे ग्रंथ, काही औषधी आणि प्रसाद देखील. आता आम्ही निघालो आहे मठातून आणि आता रिक्षाच्या शोधामध्ये आहोत, कारण की आम्हाला जायचं आहे आता झिनत वॉटरफॉलला. तर इथून आता कसं जायचं हा मोठा प्रश्न.
वाटेत जाता जाता आम्हाला विश्वेश्वर मंदिरसुद्धा लाभले आणि त्या मंदिराचं दर्शन कसं काय चुकवायचं म्हणून आम्ही आता मंदिरामध्ये चाललो आहे. जेव्हा आत गेलो तेव्हा कळलं की बाहेरून हे मंदिर जेवढं सुंदर वाटतं त्याच्याहून कैक पटीने आतमधून हे सुंदर आहे. आतमध्ये खूप शांतता होती आणि असं सुंदर हे मंदिर होतं. मंदिराच्या बाहेर पडलो आणि लगेचच आम्हाला स्टेशनला जाण्यासाठी रिक्षा मिळाली आणि आमचं बोलणं चालूच होतं. ते रिक्षावाल्याने सुद्धा ऐकलं आणि ते आम्हाला बोलले की तुम्हाला झिनत वॉटरफॉलला जायचं आहे तर मी सोडू शकतो, 100 रुपये भाडं होईल फक्त. आम्ही बोललो ठीक आहे चालेल. आणि मग झिनत वॉटरफॉलला जायचं आमचं पक्कं झालं. हो, जातोय न जातोय 50-50च होतं, पण फायनली पक्कं झालं. तर आता आम्ही तिथेच चाललो आहे. इथे पोहोचून रस्त्यामध्ये थोडीशी गल्लत झाली आणि नंतर मग आम्हाला योग्य तो रस्ता मिळाला आणि त्याच रस्त्याने आम्ही आता पुढे कंटिन्यू करतो आहे. जशी मी इथे पोचले माझ्या तोंडून एकच शब्द आला, तो म्हणजे वाव. आणि ॲक्च्युली हे ठिकाण खूप सुंदर वाटत होतं आणि त्यामध्ये पाऊस आणि ही सर्व हिरवळ पाहून अगदी मन तृप्त झालं होतं माझं. आणि या निसर्गरम्य वाटेवरून आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालो आहे. जेव्हा गणपती बाप्पा जवळ येतो तेव्हा तिरड्याची फुलं फुलतात असं म्हटलं जातं आणि इथे तिरडा फुलला होता. ते फूल पण एवढं सुंदर वाटत होतं ना, त्याला काढण्याचा मोह मला आवरला नाही. थोडा वेळ निसर्गाच्या सानिध्यात असंच भटकून आता आम्ही निघालो आहे खोपोली रेल्वे स्टेशनकरिता. वॉटरफॉलला सुद्धा खूप मजा केली, पण ॲक्च्युली झालं असं की पावसामुळे मोबाईल बॅगमध्ये ठेवावा लागला, त्यामुळे तिथल्या काही मुमेंट्स मला कॅप्चर करता आले नाही. आणि या गर्दीमधून आता आम्ही निघालो आहे घरी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.